कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने वणी येथील जगदंबा माता मंदिर परिसरात दरवर्षी हजारो लोकांची गर्दी होते. विविध मंडळी, कावडधारी गट आणि मोठमोठे डीजे घेऊन येणाऱ्या दिंड्यांमुळे धार्मिक वातावरणाऐवजी गोंधळाचे चित्र दिसून आले. यावेळी बाजार गल्ली परिसरात दोन डीजे समोरासमोर आल्यानंतर हुल्लडबाज तरुणांनी नाच सुरू केल्याने वातावरण आणखीन तापले. देवी मंदिर परिसरात काही ठिकाणी हुल्लडबाजी सुरू झाल्याने विश्वस्त मंडळाने पोलिसांना कळवून शांतता प्रस्थापित केली. वणी शहरात यात्रा आणि उत्सव काळात अशा प्रकारच्या घटना वाढू लागल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होते आहे. मोठ्या आवाजामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये बाचाबाची झाली. परिस्थिती गंभीर होताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पोलिसी प्रसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली. या दिवशी देवी दर्शनासाठी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. अशावेळी अश्लील नाच सुरू झाल्याने महिलांमध्ये संतापाची लाट उसळली. मर्यादित डीजे वाजवण्यावर बंदी घालावीत आणि पायी दिंडीत वापरले जाणारे वाद्य शहरात न आणण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. वणी पोलिसांनी डीजे पोलीस ठाण्यात आणले होते. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.